पाणी पण भरलेलं ते.
अजून नाराज आहे? अजून नाराज आहे का बेटा? तुला पुसायला खूप टाइम लागतो. तुला टॉवेल दिला की तू एक तास लावशील स्वतःचा अंग पुसायला, म्हणून तुला आम्ही पुसतो ना बेटा. असं नाराज नाही व्हायचा. बरं, तुला नंतर आंघोळ घालतो परत आणि मग तुला टॉवेल देतो पूर्ण, ठीक आहे? मग तू स्वतः स्वतःला पुस, ठीक आहे? मग आता स्माईल करा, आता स्माईल करी. <laughs> तू येणार आहे आता बाहेर आमच्यासोबत? ठीक आहे, चला उठा मग, उठा. तुम्ही असं बसू नका, चला उठा, चला उठा. ए ए उठते का रे? काय पाहिजे?
थांब इकडे ये, इथे घाल ना व्यवस्थित.
काल पाऊस होता रात्री, कचरा नव्हता टाकला, त्यामुळे खालती येऊन. आता आपण चाललोय ऍक्च्युली बाहेर पूजाच्या पाठीचा एक्सरे काढायला, because आता वर्षभर होत आलं. Left left left. तर जसं मगाशी म्हटलं, पूजाच्या पाठीचा एक्सरे काढायला चाललो आपण, कारण की त्याला ऑलमोस्ट एक वर्ष होत आला आणि अधूनमधून आता पेन चालू झालाय. तर त्यांनी काल डॉक्टरांशी कन्सल्ट केलं, त्यांनी कसल्या फक्त स्कॅन एक्सरे पाठीचा ते काढायला सांगितलंय, कारण की त्यांनी ते फिजिओथेरपीमध्ये जी एक्सरसाइज सांगितलेली ते आपण थोड्या वेळाने डिस्कंटिन्यू केली. तर बघू ते काढल्यानंतर आता ते परत ती ट्रीटमेंट सजेस्ट करतात ते की काय, कारण की आता थोडंच, आता पहिल्यासारखं तेवढं नाही आहे ना, पण ते थोडंफार चालू झालंय. ते पहिलाच वेळेच्या आतच आपल्याला कमी करायचं, नाही तर ते नंतर वाढतं. त्यामुळे हा, Bhaavya पण येते आमच्यासोबत. तर तिला रेनकोट घातलाय. हा काय? हा बेटा, टोपी काढ, आपण रिक्षात आहे, आता पाऊस लागत नाही ना. तेव्हा असं करायचं, जेव्हा आपण बाहेर उतरणार ना तेव्हा मग तू टोपी परत लाव, ठीक आहे? ओके, हाय फाय. चल या ये.
हे अजून.
2 3 जम्प. शाबाश. हो, तू केवढ्या हाईट वरून जम्प केलं ते बघ. कॉंग्रॅट्स. आता बाहेर आल्यावरती कॅप घालायची बोललो ना, घाल लवकर कॅप, डोकं भिजणार नाही तर. चला ओके. तसं आपल्याला 1 पर्यंतचा टाइम दिलेला, पण पोहोचले आज आपण 5-10 मिनिटं अगोदर, म्हणजे 1 वाजता बंद होईल सांगितलं होतं. नाही थांबत बेटा रिक्षा इथे, मम्मा आता येईल, थांब थोड्या वेळात. तुला आता काय पाहिजे तुला? ते रिक्षात बसल्यावरती ओपन करतो. छोटा आता नको खायला, रिक्षात बसलं की खा, नाही तर ह्याच्यावरती सगळं पाणी पडेल. समजतंय तुला पावसाचं? समजतंय ना? पाठी येऊन उभी राहा, पाठी येऊन उभी राहा. मम्मा येते बाहेर, मम्मा येईल थोड्या वेळात. हा मला पाहिजे, गाडी पाहिजे. तू घेऊन देशील? कोणत्या कलरची? ओके, छान कलर आहे. हे परत त्या दिवशी सारखं झालं की सकाळपासून पाऊस पडतोय आणि मी जस्ट प्लॅन केला की मी आज आंघोळ, म्हणजे पूर्ण पूजाला म्हटलं पटपट आंघोळ करेल, बाहेर मी भिजणार आहे कारण की घरी गेल्यावरती मग व्यवस्थित आंघोळ करेल. आता बाहेर आलोय तर पावसाचा नामो निशाण नाही, पूर्णपणे थांबलाय.
थांब ना, करून दे.
आता बघू, आता डॉक्टरांकडे पण जायचंय, तिथे पण थोडासा टाइम घालवू. तिथून निघताना तरी पाऊस आला की मग हे दोघांनी छत्री वगैरे घेतली, रेनकोट घातलाय, मी मस्तपैकी भिजत. हा सिग्नल से लेफ्ट आगे वाले. बस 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 बस.
बस बस.
चलो चला आज दवाखान्यात, दवाखान्यात.
एकदा दिला बस झालं ना, सारखं सारखं काय आहे?
ओके झालंय डॉक्टरांचं पण काम. आता आपण निघालो घरी आणि आता मस्तपैकी पाऊस पडतोय. भैया जी मीटर नहीं डाला?
नाही डाले.
नहीं, 67 हो गया है अभी.
आ जाएगा 26 आएगा.
हाँ, त्यांचं दुकान उघडं असेल का?
काय
बस बस बस,
या असं बंद आहे यार. Shit. एक सेकंड हा, एक सेकंड.
दुसरीकडे नाही भेटणार.
झालणीवाल्याकडे घेऊन एक मिनिट रुकाव.
मला पूजाला मध्येच आठवले कुळथाचं पीठ, आणि जे मेन दुकान आहे ते तर बंद आहे.
पैसे पे करणार.
हेच आहे ना?
हा, घे घे घे.
होय. तर कुळीत पीठ तर घेतलंच, मग त्यासोबत अजून पण काय काय स्नॅक्स घेतलेत आपण. आणि बाहेर पाऊस बघा.
पकड. हा. अच्छा, सॉरी सॉरी. बघू तुझ्यासाठी काय घेतलं माहितीये? अरे पायनॅपलचा वाफल आवडली. Thank you. तुला मजा वाटते पाऊस पडल्यावर? भिजायला जाणार आहे? नाही, बाब्या नाही येणार आहे, फक्त डॅडा चाललाय. ओके. हो बेटा, काय ते कुत्र्याच आहे? अरे हो लवकर. हो गया भैया जी, thank you. चला.
सर खाली.
बघितलं, मी बोललेलो ना की आता बघा रिक्षा थांबली, खाली उतरलोय. हळू, हळू, हळू. आता पाऊसच गेला, पावसाचं नामोनिशाण नाही, एकदम कमी. आता मगाशी रिक्षात होतो तर एकदम जोरदार. चला चला चला, फास्ट चल लवकर. अरे मी इकडे आहे. आज बघा ढग आले बाहेर, तर अंधार बघा फ्लोअरवरती किती आहे. आणि ते पण आता होतं ते जस्ट दुपारचे 2. घरात आल्या आल्या बाहेर किती जोरदार पाऊस आला बरं आता. पण आता मी जेवतो पहिला, मग जातो भिजायला. बाब्या नको, बाब्याला थोडासा ताप आलाय. अरे हळू. त्यालाच कपडे पण सकाळीच त्यांनी लावून टाकले होते आणि सकाळीच भाकरी वगैरे पण बनवून ठेवलेल्या. कुठे गेली भाकर? पहिला भाकर आपण सोडून घेऊ. अरे नाराज नाराज का झाला एक व्यक्ती? अरे अरे बापरे, सॉरी सॉरी. मी एकच एकच टेस्ट करू दे ना बेटा. एक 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 खाऊ. अच्छा ठीक आहे, घे. तुझं आहे, घे. तुला काढून देऊ, ये इकडे. एक आपण देऊ हे पायनॅपल बिस्किट बुग्गूला, हे घे. अरे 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 अरे. आणि एक आपण देऊ स्वतःला. एक मी खाऊ बेटा, प्लीज मला दे ना एकच. हे कोण खाणार आहे?
आता मी काय खाऊ? परत निघाले फ्रेंड्स आपण डॉक्टरांकडे, because थोडंसं आता पाठीमध्ये कळ झाल्यासारखं म्हणजे पेन होत आहे. तर त्यांना फोन करून विचारलं पूजाने, तर ते बोलले या आपण मेडिकेशन बघू किंवा इंजेक्शन बघू त्यासाठी. रिपोर्ट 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 वगैरे
दाखवले दुपारी.
आता गरज नाही ना पक्का, नाही तर मग घ्यायला येऊन.
ए, छत्री कुठे राहिली?
छत्री मी नाही घेतली.
थांब पप्पू आली.
काय छत्री मला काय माहिती कुठे आहे. तू थांबते, मी कचरा टाकून येऊ का? तू इथेच थांबा बेटा. नाही नाही, तुला सोडून कसे जाऊ? थांबतो मी, थांबतो थोडा टाइम इथेच. तू थांबला असता बेटा एकटा, तू स्ट्रॉंग आहे ना? तर नाही तरी पण आले आले मम्मा आले. आरामात आरामात हळू.
रिक्षा थांबव.
हा रिक्षाच, पाऊस येतोय ना, तर रिक्षावाले पण असं आहे की मी थांबलो की नाही थांबणार. लेडीज असेल तर बरोबर थांबतात, त्यामुळे तिलाच पाठवतो मी.
गाडीने जायचं पटकन,
हा
छोटा पाऊस आहे, गाडीने पटकन जाऊ.
भिजणार दोघं तिघं पण.
मी आहे ना रेनकोट, तुझं काय नाही.
हा चल चला जाऊ दे, रिक्षा नको, स्कूटीने जाऊ पटपट. बरोबर स्कूटीला असं पॅक करायचं की बसली.
हा बसली. हा
चला आता पाऊस वाढला पण आहे, जाऊया ना पक्का स्कूटीने.
चल चल पटकन चल.
भिजली
थांब आता, काढू नको, कमी येतो 5 मिनिट. भिजायचं.
बेटा, तुला दुपारी ताप आलेला ना बेटा? दुपारी ताप आलेला, आता गेला ताप? गेला. तर होता ते बरोबर 11. रेनकोट घातलाय ना आणि तू भिजली पण आहे, म्हणून तू आत नाही जाऊ शकत आहे. बाहेरच थांब, ठीक आहे? आपण दोघं बाहेर थांबूया. हा बाळाने असं समजदारपणा दाखवला पाहिजे, आहे की नाही बेटा? तर लांब नको जाऊ, इथेच जा, इथेच जा बेटा. डोकं डोकं कव्हर कर, डोकं कव्हर कर, तू डोकं कव्हर कर. हा अरे तू पाणी उडवणार आहे माझ्या हे तेव्हा.
बापरे, तुझ्या डॉगीला बघ काय झालं. तेव्हा डॉगी बघ, डॉगी बघ, डॉगीला बघ. हा ते आज तर पूजा पण भिजली आहे. तू रिक्षाने येते?
तसं पण भिजली मी आता, काय उपयोग रिक्षा करून. आणि ब्रिजच्या खालून खालून सर आता हिने तर ते रेनकोट घालायला पाहिजे होतं.
बाब्या. कोण लपलंय रे तिथे? आरामात दिसतंय. हा.
पावसात भिजणं झालं शेवटी, नाही नाही म्हणता म्हणता.
चला तर पोहोचलोय मस्तपैकी भिजत भिजत आता घरी. पूजा बुबूला घेऊन जाईल, ती फ्रेशअप होईल, क्लीनअप होईल. मी थोडं
मी ना कशी होणार, मला चावी नाही आहे.
मग मला आज जा आणि मला खिडकीतून चावी दे मग परत. नाही तर चल मी दरवाजा खोलून देतो. तर स्कूटी अशीच मध्येच उभा केली रस्त्यात. काय
ये चल लवकर ये, गांडूळ आहे तिथे खाली, लवकर ये.
घाबरायला थांबले. चल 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 लवकर चल.
चावी दे.
तिथे. Thank you. अरे वा, आज ठेवून आली. झोप आता, झोप खाली. पूजाने औषध खाल्लंय तर तिला थोडंसं लो फील होतं, तर झोप येईल आता, म्हणजे झोपण्याच्या कगारवरती आहे ती. बुगू जागीच आहे, मस्ती चालूच आहे. आता मस्तपैकी आपण पावसात भिजलो, राईट? तर घरी तर जेवण आहे ते खाल्लंच, बट खूप मन करत होतं काहीतरी वेगळं ट्राय करू. तर आज मी ऑर्डर केले Thai basil fried rice chicken. हे बघा, Thai basil fried rice chicken आणि शेजवान सॉस पण सांगितलं. हे जस्ट अराउंड 198 190चा पडले काहीतरी ऑफर विफर लावून. होय, रेस्टॉरंट आहे बिग फॅट मॉन्क. तू पण खाणार आहे? हा, त्यात पाहिजे. तू खाते पूजा? ही काय कटलरी पाठवली आहे, शेजवान सॉस, हा फ्राईड राईस. आणि हे त्या दिवशी आपण मागवलेलं घरी कोक, आठवतं ना त्या दिवशी मागवलेले? पण ते कोण पितं फक्त? दादा. कोण? हा, अजून कोणाला भेटतं हे? नाही भेटत.
तुम्ही कुकूसोबत खेळा, ओके? जावा खेळा आता. तर हा Thai basil chicken fried rice असा काय दिसतो फ्रेंड्स. जर कोणी ट्राय केलं ऑलरेडी तर प्लीज तुमचा रिव्ह्यू शेअर करा कमेंटमध्ये. मी तर आता माझा जेन्युइन रिव्ह्यू शेअर करतोय तुमच्यासोबत, पण मला हे फोटोमधून खूप अट्रॅक्टिव्ह वाटलं म्हणून म्हटलं सर हेच ऑर्डर करू. तर let's go for the first bite. Spicy पण ॲव्हरेज आहे, म्हणजे कोणी दुसरे नॉर्मल असं ट्राय केलं तर खूप तिखट, म्हणजे तिखट लागेल जरा जास्त. टेस्टी आणि प्लस I think मी माझ्या चिकन फ्राईड राईसला नेक्स्ट टाइमपासून ह्याने रिप्लेस करेल. जितकं फोटो अट्रॅक्टिव्ह दिसतं ते तितकंच टेस्ट वाईज पण बेस्ट आहे. एवढंच की लाकडाचं कटलेरी जी आली आहे त्याला आता आपण ठेवून देऊ साईडला आणि आपला घरचा चमचा करू, कारण की ते लाकडाच्या ह्याने ते बरोबर उचललं नाही जात जेवण. काय होतंय?
गरगरतोय.
एसी लावायचा? चला मम्माकडे जाऊन झोपा.
मम्माला रिमोट दे नाही.
मग पाऊस आता वाढलाय परत बाहेर आणि तसंच पूजाचा त्रास पण. काय होतंय? ओव्हर रिएक्शन म्हणजे हे होतंय का गोळ्यांचं?
Thank you बेटा. आणि मला गरगरतंय समजा.
तू झोप झोप.
तिच्याकडून ते नेल कटर घे, पहिला आधी नेल कटर घे तिच्याकडून.
कोण सांगतं बेटा तुला खेळायला? तू आराम कर, तू झोप, चादर घे, एसी लावायचा. ताप आलाय का बघ मग मला. कुठे चालली ताप चेक करायला? अच्छा पाणी. अरे वा, हुशार बाल.
Thank you.
काय पाहिजे तुला अजून?
बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
पूजाला त्या साईडला अंधाराची गरज आहे. मी इथे खात बसलो म्हणून त्या लाईट थोड्या वेळ चालू ठेवू. छोटासा राईसचा घास नको. ओके बेटा, असं समंजसपणा पाहिजे. जावा क्या जाऊन झोपा आता बेटा, प्लीज. आता मस्ती नको आहे. मम्माची तब्येत ठीक नाही बेटा. हे काय असं तुम्ही पडदा ह्याच्यासाठी लावलाय, मम्माला लाईट नको ना जायला. इथे बस मस्ती करते, इथे नको, मम्माला थोडा आराम करू दे. विदाऊट शेजवान सॉसच बेस्ट लागतं. तर असं होतं फ्रेंड्स आजचा दिवस. मस्तपैकी तिघांचाही बिझनेस झाला अनइंटेन्शनली, पण इंटेन्शनली मी जेव्हा जेव्हा पण जातो तेव्हा भिजणं होत नाही आहे. बघू येईल तो पण वेळ. तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, enjoy your rainy days. Bye करी फ्रेंड्स. नाही करणार का रे? ताप आलाय कुणाला? भाव्याला ताप आला? दाखव. अरे बापरे, म्हणजे ताप आल्यावर थंड लागतं? ओ my God. मग उद्या आपण डॉक्टरकडे जाऊया, ठीक आहे? काय बोलायचं डॉक्टरला?
कानात टाकून चेक करा. ठीक आहे, चालेल. बाय कर लवकर फ्रेंड्सला. भेटूया उद्या बोल.
ठीक.